श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे वैशाख पौर्णिमा. या दिवशी काही धार्मिक उपाय आपण केले तर याचा नक्कीच आपल्याला लाभ मिळू शकतो. याच दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू यांनी कूर्म अवतार घेतला होता. कूर्म अवतार म्हणजे कासवाचा अवतार आणि म्हणूनच जीवनात सुख समृद्धी यावी म्हणून या महिन्यात भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा करायची असते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी चांगली कार्य करावी. ती कोणती कार्य आहे जी आपण या दिवशी म्हणजेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी केली पाहिजे? तर बघा, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच तुम्हाला हे 7 उपाय करायचे आहे, जेणेकरून तुमची आर्थिक समस्या जी असेल ते नक्कीच कमी होईल. तर ते कोणते उपाय आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, वैशाख पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून आपली नित्यकर्म पूर्ण करून प्रथम आपल्याला देवपूजा करायची आहे. सकाळी लवकर उठणे म्हणजे सूर्य उदय होण्याआधी आपल्याला उठून आपली पूजा करायची आहे. त्यामध्ये आपली पूजा झाल्यानंतर भगवान श्री विष्णू यांची आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची सर्वात आवडती तिथी म्हणजेच पौर्णिमा असते. जी व्यक्ती माता लक्ष्मीची पूजा पौर्णिमेच्या दिवशी नित्य नियमाने करतो त्या व्यक्तीला जीवनात आर्थिक अडचण, धनधान्याची कधीच कमी पडत नाही. आपल्या हातून जी काही कळत न कळत जी काही पापं झालेली असतात यातून मुक्त होण्यासाठी आपल्याला आपल्या आसपास असलेल्या नदीकाठच्या तीर्थावरती जाऊन तिथे आपल्याला आंघोळ करायची आहे. पण बऱ्याच व्यक्तींना अशा गोष्टी करणे जमेल असं नसतं. त्या व्यक्तींनी तीर्थक्षेत्रात आंघोळ करणं शक्य नसते. तशा वेळेस घरच्या घरीच आंघोळ करताना गंगाजल टाकून आंघोळ केली तरी सुद्धा चालते. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजेच या दिवशी गोरगरिबांना तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला दान धर्म करायचा आहे. तसेच कोणतेही शुभ कार्य सुरू करण्यासाठी उद्याचा दिवस जो आहे तो योग्य दिवस आहे. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान, वस्त्रदान आणि पाणीदान या 3 गोष्टीला खूप महत्त्व आहे. हे सर्व दान आपण आपल्या पितृंच्या नावे केल्यास आपल्या जीवनातील पितृदोष सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला वैशाख पौर्णिमेच्या दिवशी घरात आपल्याला सत्यनारायण कथेचे पठण अवश्य करायचे आहे. यामुळे घरातील कार्यांमध्ये येणारे अडचणी जे आहेत ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. यानंतर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी उद्या सकाळी लवकर उठून आपला मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो स्वच्छ करायचा आहे, हळदीने लेपन करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक सुद्धा काढायचं आहे किंवा मग तुम्ही ओम सुद्धा काढू शकतात. स्वस्तिक किंवा ओम जे आहे ते शुभ चिन्ह आहे, तर तुम्हाला नक्कीच तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ते काढायचे आहे. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होते. तसेच या दिवशी विविध प्राण्यांना अन्न खाऊ घाला.
त्यासोबत आपल्या घराजवळील हनुमान मंदिरात जाऊन एक दिवा सुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. यामुळे हनुमानाचा सुद्धा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्याला पिंपळ वृक्षाखाली आणि तुळशीजवळ आपल्याला दिवे सुद्धा लावायचे आहे. तुम्हाला संध्याकाळी तुळशीजवळ शुद्ध गाईचा तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तसेच पिंपळ वृक्षाजवळ सुद्धा तुम्हाला एक दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तर अशा प्रकारे काही गोष्टी होत्या, हे काही उपाय होते, तुम्हाला न चुकता उद्याच्या दिवशी आवर्जून करायचे आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये काही आर्थिक अडचण असतील तर ते दूर होण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.